आपण दोन वाट्या चणा डाळ घेतली आहे. आता ती धुवू आणि शिजायला ठेवूया. आपण मीठ टाकले थोडंसं. डाळ शिजली. आता आपण गॅस बंद करून पाणी काढून घेऊ. आपण डाळीतलं पाणी काढून घेतले सगळं. आता त्यामध्ये गूळ टाकून घेऊ. मी इथं दोन वाटी डाळ घेतली आहे आणि दीड वाटी गूळ घेतलाय. तुम्हाला जर कमी गोड लागत असेल तर तुम्ही दोन वाटीला एक वाटी गूळ घेऊ शकता. वेलची पावडर आणि मिरी हे दोन्हींचं वाटण आहे. मिक्स करून घ्यायचं आणि फक्त दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि आपण नंतर पुरण वाटून घेऊ. आपण डाळ आता चाळणीतून वाटून घेऊ आणि डाळ ना शक्यतो गरमच वाटायची, थंड झाली ना की ती वाटली जात नाही. आपलं बघा पुरण किती बारीक वाटून झाले. आपण पुरणपोळीसाठी पीठ मळून घेतोय, त्यासाठी दूध घेतले थोडं, त्यामध्ये तेल, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची. हळद टाकली ना की पोळ्यांना कलर छान येतो. एकदम थोडीशी टाकायची. आणि आता आपण पीठ चाळून घेऊ. पीठ आहे ना दुधात सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. आपलं पीठ मळून तयार आहे. आता हे आपण पंधरा वीस मिनिटासाठी झाकून ठेवू. आपण तवा तापत ठेवलाय. आता पोळ्या करून घेऊ. त्यासाठी मी गोळा घेतलाय आणि त्याची वाटी तयार करायची. वाटी तयार झाली का त्यामध्ये पुरण भरायचं. जेवढं पीठ घेतलंय ना तेवढंच पुरण घ्यायचं आणि हाताला चिटकत असेल ना तर थोडंसं पीठ लावायचं खालच्या साईडनं, मग पीठ हाताला नाही चिटकत. तर दोन्ही साईडनं पीठ टाकायचं, खालच्या साईडनं थोडं जास्तीचं टाकायचं आणि आता आपण लाटून घेऊ आणि एकदम हलक्या हाताने लाटायची. पोळी लाटून झाली. आता आपण भाजून घेऊया. तवा तापलाय आपला, तव्याला तेल लावून घेऊ. तुम्हाला पाहिजे तर तूप लावा. पुरणपोळी टाकू. आता आपण सार बनवणार आहे. तेल तापले, त्याच्यामध्ये खोबरं आणि लसूण ठेचून घेतलाय. खोबरं आणि लसूण जरा आपण परतून घेऊया. मीडियम गॅसवर परततोय. तर गॅस बारीक करू आणि त्यामध्ये मसाले टाकूया. मी एक चमचा मसाला टाकते, हा मी घरी केलेला मसाला आहे. त्यानंतर धनिया पावडर एक चमचा आणि थोडीशी हळद, थोडीशी कोथिंबीर. आता हे छान परतून घेऊ. आता इथं वाटण केलेलं आहे आपण, ते टाकूया.
आणि आता हे वाटण छान परतून घेऊ तेल सुटेपर्यंत. इथे बघा आपला मसाला परतून झालाय. आता त्यामध्ये आपण डाळीचं पाणी काढले ना ते ओतून घेऊ. पाणी ओतलं ना की मिक्स करून घ्यायचं आणि ते आपण गरम पाणी ओततोय. सार ना पात थोडासा पातळ ठेवायचा, थंड झाला ना की तो घट्ट होतो. चवीनुसार मीठ. आपण याला आता बारीक गॅसवर उकळी येऊन देऊ. आपल्या साराला उकळी आली आहे, गॅस बंद करू.